या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
संगणक, AI, fashion design, herbal products इत्यादी कोर्सचं अद्ययावत कौशल्य कोर्स आणि सरावाद्वारे प्राप्त करून ग्रामीण भागातील युवती आणि महिलांनी स्वतःसोबत कुटुंबाची प्रगती करत शाश्वत विकासाचं ध्येय गाठावं, असं आवाहन इनसाइट कम्प्युटर इन्स्टिट्यूट राधानगरीचे प्रमुख राजेंद्र चव्हाण यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील मांगेवाडी येथील स्वजन ज्ञान केंद्र, नवी दिल्लीतील रीड इंडिया संस्थेच्या स्किल टू सक्सीड कार्यक्रमाअंतर्गत संगणक फॅशन डिझाईन कोर्सच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी स्थानिक समिती प्रमुख अरुणा मगदूम होत्या. रीड इंडिया ही संस्था भारतातील ग्रामीण भागात समुदाय ग्रंथालय संसाधन केंद्राद्वारे शाश्वत ग्रामविकासाचं काम गेली 18 वर्ष करत आहे. भारतातील 60वे केंद्र राधानगरी तालुक्यातील मांगेवाडी इथं सुरू करण्यात आलं आहे. या केंद्राचा उद्देश राधानगरी परिसरातील दुर्गम भागातील ग्रामस्थांचा, विशेषतः महिला, युवक यांचा सर्वांगीण विकास करणं हा आहे, असं सुहास चौगुले यांनी सांगितलं. स्किल टू सक्सीड या कार्यक्रमाअंतर्गत कोणकोणत्या कोर्सेसना यावर्षी प्राधान्य राहील याबाबतची माहिती रीड इंडियाचे महाराष्ट्र सल्लागार विजय रानमाळे यांनी दिली. कोर्सच्या नियमावली, प्रमाणपत्र, भविष्यातील नियोजन याविषयीचं मार्गदर्शन प्रशिक्षक छाया पाटील यांनी केलं. शहीद वीरपत्नी लक्ष्मी महिला महाविद्यालयाचे उपप्राचार्य सागर शेडगे यांनी संगणकीय शिक्षणाबाबत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास उपसरपंच सातापा मगदूम, उद्योजक सागर मगदूम, सतीश कांबळे, केंद्र समन्वयक मेघाराणी रानमाळे, संगणक प्रशिक्षक सुहास पाटील मांगोलीकर आदी उपस्थित होते.